नमस्कार, माझे नाव सौरभ लक्ष्मण बांदेकर, जिल्हा कोल्हापूर, राजयुवा प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य. चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित काव्यकरंडक स्पर्धा यासाठी कविता सादर करतो. कवितेचं नाव आहे प्रेम. न करावे प्रेम कुणावर, न करावे प्रेम कुणावर एका दिवसासाठी, करावे प्रेम प्रत्येक दिवसासाठी, करावे प्रेम प्रत्येक दिवसासाठी. नसावा एकच शब्द, नसावा एकच शब्द त्या प्रेमासाठी, असावा शब्दकोश तो त्या प्रेमासाठी, असावा शब्दकोश तो त्या प्रेमासाठी. नसावे एकच फूल, नसावे एकच फूल त्या प्रेमासाठी, असावा पूर्ण बगीचा त्या प्रेमासाठी, असावा पूर्ण बगीचा त्या प्रेमासाठी. नसावा एकच रंग, नसावा एकच रंग त्या प्रेमासाठी, असावे सप्तरंग ते त्या प्रेमासाठी, असावे सप्तरंग ते त्या प्रेमासाठी. नसावा फक्त स्पर्शतनाचा, नसावा फक्त स्पर्शतनाचा त्या प्रेमासाठी, असावा स्पर्श मनाचा त्या प्रेमासाठी, असावा स्पर्श मनाचा त्या प्रेमासाठी, असावा स्पर्श मनाचा त्या प्रेमासाठी. धन्यवाद.